अस्पृश्यांच्या मुलांना शाळेमध्ये बसण्याची किंवा शाळेमध्ये जाऊन ऐकण्याची सुद्धा एवढी व्यवस्था नव्हती. अशा प्रकारचं शिक्षणाचं त्यावेळेची पद्धत होती किंवा अशा अशा वेळेस अशा काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं. आणि त्यावेळेचा एक त्यांचा एक प्रसंग सांगायचा म्हणजे त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणजे पाणी जर प्यायचं झालं तरी त्या त्या माठापर्यंत ते जाऊ शकत नव्हते. अशी त्यावेळेची व्यवस्था होती. मुलं सुद्धा जवळ येत नव्हती, मुलं सुद्धा जवळ बसत नव्हती, ते सुद्धा लांब लांब जाऊन बसायची, कारण त्यावेळेची एक पद्धत होती, तशी एक पद्धतच होती. आपण बघा आजही साने गुरुजी यांच्या कधी कधी श्यामची आई, श्यामची आई नावाचे पुस्तक वाचा किंवा श्या-, साने गुरुजीचे काही पुस्तक वाचा, त्यामध्ये सुद्धा आज तुम्हाला कळेल की त्यावेळेची अस्पृश्यता कशी होती. म्हणजे मी जेव्हा ते आ-, सा-, साने गुरुजीचे पुस्तक वाचले त्यामध्ये मला कळालं की साने गुरुजी जेव्हा घरी यायचे, शाळेमध्ये यायचे किंवा ते दुस-, जेव्हा त्यांना कळायचं की त्यांच्या आईनं जेव्हा कळायचं की हे साने गुरुजी हे त्यांच्या मु-, जे मित्र जे आहेत त्यांचे कोणतरी बहुजन वर्गातला कोणीतरी मित्र आहे किंवा कोणतरी त्याच्यासोबत कधीतरी त्याच्यासोबत गेले म्हणून असं त्यांना जर का कळलं त्याच्या आईला तर ते साने गुरुजीची आई त्यांना घरी आलेल्या आंघोळ करायला लावायची. अशी प्रकारची तेव्हा व्यवस्था होती. म्हणजे त्यावेळेस म्हणजे जे कोणी बहुजन वर्गातला कोणी असेल किंवा अस्पृश्य अस्पृश्य कोणी जरी असेल त्यांच्या त्यांनी आणलेलं काय